येत्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर AMRAVATI महानगरपालिकेत नियोजनाची महत्त्वपूर्ण बैठक आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. या बैठकीत उत्सव काळातील सार्वजनिक व्यवस्थापन, मंडप परवानगी प्रक्रिया, स्वच्छता, वाहतूक व विसर्जन या व्यवस्थेबाबत विविध निर्णय घेण्यात आले आहेत. यावेळी आयुक्तांनी नागरिकांना आणि गणेश मंडळांना अधिक सुलभ सेवा देण्यासाठी ऑनलाईन प्रणाली विकसित करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. विशेषतः गणेशोत्सव मंडप परवानगीसाठी ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रक्रिया देखील या बैठकीत सविस्तरपणे सांगण्यात आली आहे. ऑनलाईन फॉर्ममध्ये मंडळाचं नाव, आयोजकांची माहिती, मंडपाचा पत्ता, परवानगी आवश्यक असलेल्या शासकीय यंत्रणांची माहिती तसेच सुरक्षा व आपत्ती व्यवस्थापनासंबंधीची माहिती भरावी लागणार आहे. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी निर्देश दिले आहेत की गणेश मंडळ नोंदणीसाठी ऑनलाईन सुविधा सुरू करावी, मंडप परवानगी अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल करावी, 25 आर्टिफिशियल टँक ठेवण्याची व्यवस्था करण्याचे निर्देश दिले आहेत. दरवर्षीप्रमाणे प्रथमेश तलाव व छत्री तलाव येथे गणेश विसर्जनाकरिता गणेश मंडळाच्या मोठ्या गणपती विसर्जनाकरिता खोल खड्ड्यांची निर्मिती करण्याचे निर्देश दिले गेले आहेत. त्याचप्रमाणे घरगुती विसर्जनाची त्याकरिता कृत्रिम तलावाची निर्मिती सुद्धा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. Bureau report, RCN news.